काय सांगू तुझ्या विना ग काय वाटते आई, विश्व होते विश्व होते शून्य माझे तुझ्या विना ग आई. मोकळ्या त्या आसमंती चांदण्यांची रात आई, मोकळ्या त्या आसमंती चांदण्यांची रात आई. ऊन वाटा चालताना, ऊन वाटा चालताना सोबतीचा हात आई. कोण म्हणतो सोबतीला तू ग माझ्या आज नाही, कोण म्हणतो सोबतीला तू ग माझ्या आज नाही. जाणतो मी मानतो मी, जाणतो मी मानतो मी, श्वास माझा तूच आई. कोरडी ती नाती उरली खिन्न उभ्या त्या भिंती, कोरडी ती नाती उरली खिन्न उभ्या त्या भिंती. घरा नाही घरपण, घरा नाही देवपण, तुझ्या विना ग आई. पसरते विश्वात जेव्हा उषाती भेदून तिमिरा, पसरते विश्वात जेव्हा उषाती भेदून तिमिरा, तशी वाहे लेखणीतून, तशी वाहे लेखणीतून उषांतरी ग तूच आई. काय सांगू तुझ्या विना ग काय वाटते आई, विश्व होते शून्य माझे तुझ्या विना ग आई. खूप खूप धन्यवाद.